या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
संपूर्ण देशभरात सध्या श्रीराम प्राणप्रतिष्ठा निमित्त विविध कार्यक्रम सुरू असून संपूर्ण देश श्रीराम नामात रंगून गेलाय. यामध्ये राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूल देऊळगाव राजा येथील विद्यार्थी श्रीरामांच्या भक्तीमध्ये दंग झाले असून अयोध्या येथे होत असलेल्या रघुपती श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठा निमित्त राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूल देऊळगाव राजा या ठिकाणी फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि दीपोत्सवात श्रीरामांचं संगीतमय सुंदरकांड आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलमधील बालगोपालांनी श्रीराम आणि माता सीतेच्या वेशभूषा करून सर्वांचं लक्ष वेधलं होतं. यासाठी मोहिनी बेद्रे, कल्याणी खरात, शेजल बनसिले, दीपाली गवई, दुर्गा दोडके यांनी सदर कार्यक्रमाचं नियोजन केलं असून राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलच्या अध्यक्ष मीनाताई शेळके, त्याचबरोबर सचिव डॉक्टर रामप्रसाद शेळके यांनी राम आणि सीता झालेल्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय. कार्यक्रमानंतर श्री रामलल्लाची आरतीने कार्यक्रमाची सांगता झाली आहे. न्यूज रिपोर्टर दत्ता हांडे, Aaj 24 तास, देऊळगाव राजा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.